ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
पत्रकारांना ठेवावीत.
मग काय होतं जो उद्देश आमचा जे भारताच्या इतिहासामध्ये भारताचे पंतप्रधान विश्वगुरू विकास पुरुष आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे निर्णय घेतले धाडसाचे, या देशाच्या सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचे, त्यातलाच एक निर्णय परवा मोदी सरकारनं घेतला, तो म्हणजे भारतामध्ये जातीनिहाय जनगणना करण्यात.
नाही, तुमची विनंती मान्य आहे.
जातीनिहाय जनगणना करणं खूप गरजेचं आहे असं मत भारत स्वतंत्र झाल्यापासून या देशातल्या प्रत्येक नेत्यांचं, प्रत्येक नागरिकांचं होतं. इंग्रजांच्या राजवटीमध्ये शेवटची जातीनिहाय जनगणना 1936ला झाली आणि त्याच्यानंतर कधीही भारत स्वतंत्र झाल्यानंतर जातीनिहाय जनगणना झाली नाही. जातीनिहाय अनेक वेळा सर्वेक्षण झालं, अनेक राज्यांनी जातीनिहाय जनगणना करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती जनगणना योग्य होती किंवा समाजाला न्याय देण्यासारखी होती अशी परिस्थिती नव्हती, म्हणून ती कधीही लागू झाली नाही. खरं तर 2014ला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात आलं. दर 10 वर्षांनं जनगणना होत असते आणि 2021ला जातीनिहाय जनगणना करण्याचं ठरलं.
पण कोरोनाच्या महामारीमुळं ती जनगणना थांबवण्यात आली. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना असाच एक ठराव घेण्यात आला होता की जातीनिहाय जनगणना करण्याचा, परंतु पी चिदंबरम यांनी त्याला विरोध केला आणि ती जातीय जनगणना थांबवण्यात आली. त्यामुळं पहिल्यापासून जातीय जनगणनेला काँग्रेसचा विरोध राहिलेला. त्या काळामध्ये सुद्धा जातीय जनगणना करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी नेहमी करत होती आणि आता त्याला मूर्त स्वरूप आलेलं आहे. भारतामध्ये अनेक जाती, अनेक जमाती सुखानं गुण्यागोविंदानं सौहार्दाच्या वातावरणामध्ये राहत आहेत आणि सामाजिक एक बांधिलकी घेऊन सगळी लोक भारताच्या प्रगतीला हातभार लावत आहेत. परंतु गेल्या 70-75 वर्षामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर ज्या पद्धतीनं जातीय विषमता नष्ट झाली पाहिजे, जे छोटे छोटे समूह आहेत त्यांची संख्या निश्चित करून त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी पाठबळ दिलं गेलं पाहिजे, असं गेल्या 75 वर्षात झालं नाही. SC ST ही लोकसंख्या मोजली गेली, परंतु OBC लोकसंख्या मोजली गेली नाही, ओपनची लोकसंख्या मोजली गेली नाही. त्यामुळं जातीनिहाय जो समतोल या भारत देशाचा आहे त्याच्यामध्ये क्लॅरिटी नव्हती, सुसूत्रता नव्हती, स्पष्टता नव्हती. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात नरेंद्र मोदी साहेबांनी मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला की येणाऱ्या कालावधीमध्ये भारतामधल्या सर्व जातीनिहाय जनगणना करायची आणि प्रत्येक जाती जमाती समूहाला शासनाचा लाभ कसा देण्यात येईल या संदर्भात निर्णय घेण्यात आला. खरं तर याच्यामुळं राजकीय आरक्षण असेल, सामाजिक आरक्षण असेल, शैक्षणिक आरक्षण असेल, हा ज्याचा वाटा त्याला दिला जाईल. विनाकारण कमी संख्या असताना जादाचा लाभ घ्यायचा अनेक ठिकाणी प्रयत्न होतोय, तो कुठेतरी थांबवला जाईल आणि सगळ्यांना समान धाग्यात बांधलं जाईल आणि ज्याचा त्याला वाटा त्या ठिकाणी दिला जाईल. म्हणून अनेक वर्षापूर्वीची ही मागणी, अनेक वर्षापासूनची ही मागणी सातत्यानं भारतातले जनप्रतिनिधी करत आहेत आणि त्याला मूर्त स्वरूप या ठिकाणी नरेंद्र मोदींनी दिलं आणि परवा निश्चित केलं की भारतामध्ये येत्या काही दिवसामध्ये जातीनिहाय जनगणना करणार. आणि म्हणून आज सकाळी अख्ख्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जागोजागी पेढे, लाडू वाटून या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं, आनंदोत्सव साजरा करण्यात आला. खरं तर काँग्रेसच्या नेत्यामध्ये चढाओढ लागलेली आहे की जातीय जनगणना ही आमच्या दबावामुळे सरकारनं केली. खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना आता भारताच्या म्हणजे भारत एकत्रित राहावा, भारत सार्वभौम राहावा यासाठी ते किती प्रयत्न करताना दिसत आहेत आणि आता एक नेरेटिव्ह सेट करतायत की आमच्या दबावामुळं सरकारनं हा निर्णय घेतला. खरं तर नरेंद्र मोदी साहेबांनी 2014 नंतर या देशाला एकत्रित ठेवण्यासाठी, या देशाची प्रगतीची घोडदौड आणखी वाढवण्यासाठी आणि सर्व जातीय धर्माला एकत्रित ठेवून भारत हा विश्वगुरू बनवण्यासाठी, भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात वाढीसाठी अनेक धाडसी निर्णय घेतले. त्यामध्ये अनेक ठिकाणी नेशन बिल्डिंगचं काम केलं, 370 सारखं कलम रद्द केलं, ट्रिपल तलाक या ठिकाणी आणला, NRC लागू केली आणि देशामध्ये सर्वजण एकसारखे आहेत. अनेक जाती धर्माच्या लोकांना सुद्धा मानवता हा धर्म मानून सगळ्यांना एका प्लॅटफॉर्म आणायचं काम या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि त्याच प्रकारचा त्याच धर्तीवरला एक धाडसी निर्णय म्हणून या ठिकाणी जो गेल्या स्वातंत्र्यानंतर कधीच कोणी घेतला नाही तो निर्णय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे. आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना, सगळ्या माध्यमांना विनंती करेन की हा जो निर्णय आहे, हा निर्णय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे, तो जनतेच्या भल्यासाठी घेतलेला आहे, सर्व समाजाच्या भल्यासाठी घेतलेला आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी.
अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
काल परवाच बघितलं असेल की नेहमी अनेक पक्ष आणि पार्ट्या भारतीय जनता पार्टीला शेतकऱ्यांच्या विरोधातली पार्टी म्हणून हिणवत असतो, टोमणे मारत असतो. परंतु काल एक निर्णय घेतला गेला की ऊसाच्या बाबतीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये अख्ख्या देशामध्ये 10.25 रिकव्हरीला पहिलं 3400 रुपये FRP होती, आता त्यामध्ये 150 रुपयाची टनाला भरघोस वाढ केली. आता 3550 रुपये या ठिकाणी एक टन ऊसाला आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून जे खोटा नेरेटिव्ह पसरतात की भारतीय जनता पार्टी ही शेतकऱ्यांच्या विरोधातली पार्टी आहे, त्यांना मला ठासून सांगायचं आहे की FRPमध्ये वाढ 2014 पासून फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली आहे आणि त्यांच्या वाढीमुळंच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्यातला चांगला दर आपल्याला देता येतोय. तिसरी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बाब आहे आणि ती सगळ्यात तुम्हाला पण स्वाभिमानाची आहे, आनंदाची आहे. या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला 100 दिवस पूर्ण झाले आणि 100 दिवसाच्या कार्यकालामध्ये आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येक मंत्र्यांना टास्क दिला होता, एक जबाबदारी दिली होती आणि त्याचा लेखाजोखा करून 100 दिवसामध्ये प्रत्येक मंत्र्यांचं रिपोर्ट कार्ड त्या ठिकाणी मांडण्यात आलं. आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आणि बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या बांधकाम विभागाचं काम अतिशय उत्कृष्ट असल्यानं त्यांच्या विभागानं त्यांच्या मंत्रालयाला 2 नंबर रँक या ठिकाणी अख्ख्या मंत्रिमंडळात देण्यात आले. त्यामुळं सातारा जिल्ह्याच्या वतीनं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या मंत्रालयानं या स्पर्धेमध्ये 4 नंबरचं मानांकन पटकावून ते सुद्धा अतिशय चांगलं कारभार या ठिकाणी त्यांच्या मंत्रालयाने केलेला आहे आणि त्याची पोच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मी या दोघांचंही आपल्यामार्फत सातारा जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढील काळात त्यांच्या हातून यशस्वी काम व्हावं अशी शुभेच्छा देतो. आता भारतीय जनता पार्टीच्या संपर्कामध्ये आहेत आणि जे योग्य आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये 100% प्रवेश दिला जाईल, घेतला जाईल. फक्त ते जिल्हा लेवलला आमची महायुती आहे, एकमेकाशी चर्चा करून कुणाला त्रास होणार नाही ह्याचा मागोवा घेऊन आम्ही ते करणार.
त्यांना तेवढा मान मिळणार का भाजपमध्ये?
भाजपमध्ये सगळ्या सामान्य कार्यकर्त्याला पण मान मिळतो.
तुम्ही एकीकडे म्हणताय बाहेरच्या जे कोण पक्षीय लोक आहेत त्यांनी त्यांचं स्वागत आहे, मात्र आपल्याच पक्षामध्ये जिल्हाध्यक्षपदासाठी चढाओढ लागल्याचं चित्र आम्हाला सर्वांना दिसलं.
आनंद आहे ना, अरे गुरु आनंद आहे ना. ज्या पक्षामध्ये चढाओढ असते तो पक्षामध्ये काम करायला बघा ना, तेवढ्या ताकदीची 20 लोक आहेत, आनंद आहे ना.
पण एवढं इलेक्शनचं काम झालं, न भूतो ना भविष्यात हे भाजपने एवढ्या चांगल्या पद्धतीनं काम केल्याचं सर्वांनीच पाहिलं. मग असं असताना जिल्हाध्यक्ष बदलाची गरज का वाटू लागली?
नाही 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 नाही, गैरसमज करू नका. भारतीय जनता पार्टीमध्ये दर 3 वर्षांना या निवड प्रक्रिया असतात. दर 3 वर्षांना देशाचा अध्यक्ष बदलला जातो, राज्याचा अध्यक्ष बदलला जातो, जिल्ह्याचा बदलला जातो, नवे बूथचा अध्यक्ष बदलला जातो. आता आमची प्रक्रिया अशी झालेली आहे की बूथचे अध्यक्ष बदलून झाले, आता आपण मंडल अध्यक्ष नवीन केले. मंडल अध्यक्ष झाल्यानंतर जिल्हा अध्यक्ष होतात, जिल्हा अध्यक्ष झाले की महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, महाराष्ट्राचा पण अध्यक्ष बावनकुळे साहेब बदलणार आहेत. त्याच्यानंतर देशाचे जे आमचे JP Nadda साहेब आहेत त्यांच्या जागी पण नवीन कोणतरी. आता काही एक प्रक्रिया नाही. आणि आम्हाला आनंद आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये 20 लोक जिल्हा सांभाळण्याच्या तेवढ्या कुवतीचे आहेत. तर एकच कोणतरी होणार आणि जो होईल त्याच्या पाठीमागे एकोणीस उभं राहतील, त्यात कोण नाराज व्हायचा काही विषयच नाही.